भरग्या न आज आम्ही एक काणी ऐकूया काणीचे नाव असा चोरी धरली एका गावात एक पसरकार असली ताचे नाव श्रीधर आशिले तर ताच्या पसऱ्यार चौक मानाय काम करताले एक दीस काम करता करता मेजाच्या खणातले पाचशे रुपया ना जाले। हाचे पहिली अशी चोरी नसली तर ही चोरी कोणे केला काय चोर कोण जात काय असा प्रश्न पसरकाराक पडलो म्हण दिसभरच प्रश्न त्याच्या तकलेत घोळ म्हण वतकूच श्रीधरान चोरयेची गजा घरातल्या एका जाटेल्या मनशाक सांगले जांटेल पुतीन तीख देख म्हळ्यार हुशार आशिल्लो मनीस स्वभावाची तो बरी पारखणी करूक दुसऱ्या दिसा जांटेलो श्रीधरा वांगडा ताणें चौघ मनाया आपोवन हाडलें आणि सांगले हे पळयात माझेकडे एक फातर असा हिमालयाचे एका आश्रमात राव ऋषीन तो दिला फातराचो गूण असो ज्या कोणाच्या मनात पातक असा ताणे त्या फातराक हात लायलो जाल्यार त्या पातक्याच्या हातात फात्राचो काळो रंग दस्तलो जो पातकी ना ताच्या हाताक काच जा ना तर हा आता हो फातर भितरल्या पुढे दवरता तुम्ही एक एक करून भितर वचात आणि त्या फातराक हात लावून भायर यात जाणे पसऱ्यातले पैसे चोरल्यात ताचे हात मात काळे जातले अशे म्हणतच भीत भियत एक एक करून चार मनां भीतर वचून आले पण कोणाच्या हाता काळ रंग दसूक नसला चोरेचो आळ आपण्याचे येऊक ना चारू जणांक सूज झाले सू झाले बरं दिसले जणटेल्यानं फातरचं गूण ना जालोसो दिसता काय नजो हा थोडे बहु ज्योतीष जाणां हात पळवून हा ज्योती सांगता ज्योतिषातल्या हा आता चोर सोदून काढटलो तुम्ही एक एक करून तुमचा हात दाखयात असे म्हणना फुडे मनयाांनी आपले हात पुढे केले तीन मनयाचे हात पळून झाले चोर सापडलो ना चौथ्या बारीक बारीकसेन पळयना फुडे जाणटेल्यान म्हणले हो पळय चोर सापडलो हाणे पसऱ्यातले पैसे चोरल्यात चौथो गडबडलो आणि म्हणूक लागलो हय हो सायबा हांवें चोरी केल्या म्हजी चूक झाली अशें म्हणून ताणे लिपवून दवरिल्ले पाचशे रुपया हाडून दिले राती कडेन घरा वतकूच श्रीधरान जाटेल्याक विचारले बाप्पा तुका खऱ्यांनीच ज्योतीश सांगू येता बाप्पान खंय रे कोणाक ज्योतीष सांगू येता हांवें मातशी तकली लडयली त्या फातराक हवे वासाचे तेल दल्ले हाव जेन्ना मानायेचे हात तेळतालो तेन्ना ज्योतिष पळयनासलो हाताचो वास घेतालो पहिल्या तिनूय मनाच्या हाताक तेलाचो वास आयलो वास आयलो ना तो चवथ्या मनयाच्या हाताक ताच्या मनात चोरी आशिल्ल्यान आपल्या हाताक काळो रंग म्हण म्हणतो फातराक हात लायनासतनाच भायर सरलो आणि म्हाका अचळय सपडलो